नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय. 28 मार्च गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. भाजपमध्ये प्रवेशानंतर नवनीत राणांना अमरावतीतून भाजपची उमेदवारी जाहीर. अमरावतीच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र यावं, नवनीत राणांचं आवाहन. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. नवनीत राणांच्या उमेदवारीला बच्चू कडूंचा विरोध. राणांचा पराभव करणारच, लोकशाही सोबत बोलताना बच्चू कडूंची प्रतिक्रिया. तर बच्चू कडू माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांच्यावर बोलणं योग्य नाही, नवनीत राणांचं वक्तव्य. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उमेदवारी दिली म्हणजे विजय निश्चित होतो असं नाही, नवनीत राणांना पाडणं महत्त्वाचं, चांगल्या उमेदवाराला निवडून आणा, आमदार बच्चू कडू आक्रमक. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिंदे गटाचे आनंदराव आडसूळ देखील निवडणूक लढवण्यावर ठाम. आडसुळांचा नवनीत राणांच्या उमेदवारीला तीव्र विरोध. त्यानंतर बघा, महायुतीतील खदखद अखेर समोर. शिवसेनेच्या जागेवरच हट्ट का? आता एक घाव दोन तुकडे होऊन जाऊ दे, अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जागा वाटपावरून शिंदे फडणवीस यांच्यात कोणतेही मतभेद नाही, सर्वांचं ध्येय एकच, पंतप्रधान मोदींना महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा देणे, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. त्यानंतर बघा, नाशिकच्या जागेसाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत तातडीची बैठक. नाशिकची जागा भुजबळ यांना दिल्यास शिवसेनेत बंडाची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिकमध्ये सकल मराठा समाजाच्या बैठकीला सुरुवात. जरांगे पाटलांना केला जाणार अहवाल सादर. तर अहवाल बघून जरांगे पाटील करणार उमेदवाराची घोषणा. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. नाशिकमधील सकल मराठा समाजाच्या बैठकीला विजय करंजकर उपस्थित. ठाकरे गटाने तिकीट कापल्यानंतर करंजकर नाराज, समाजासोबत बांधिलकी, उमेदवारी मागायला आलो नाही, करंजकर यांचं वक्तव्य. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. विद्यमान खासदारांची तिकीट कापली जात असल्यामुळे शिवसेनेमध्ये अंतर्गत नाराजी. निगेटिव्ह सर्वेचं कारण देत खच्चीकरण, नेत्यांमध्ये संतापाची भावना. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुतीमध्ये नाशिकच्या जागेचा सस्पेन्स कायम. मुख्यमंत्र्यांची पदाधिकाऱ्यांच्या सोबत तातडीची बैठक. खासदार हेमंत गोडसे, दादा भुसे बैठकीसाठी वर्षावर दाखल.
त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. हेमंत गोडसेंना नाशिकची जागा अजिबात मिळणार नाही, त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये तीव्र नाराजी. गोडसेंना उमेदवारीच मिळणार नाही, भाजप नेते दिनकर पाटलांचं वक्तव्य. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. संजय राऊत यांनी पाठीत खंजीर खुपसला. प्रकाश आंबेडकर यांचा संजय राऊतांवर गंभीर आरोप. अकोल्यात आपल्या विरोधात उमेदवार देत आपल्याला पाडण्याचा कट, आंबेडकर यांचे खळबळजनक ट्विट. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ठाणे लोकसभेची जागा भाजपला मिळावी यासाठी देवेंद्र फडणवीस कमालीचे आग्रही, पण बालेकिल्ला असल्यामुळे ठाण्याची जागा आम्हालाच मिळावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका. त्यानंतर बघा, वंचित महाविकास आघाडीतून बाहेर, आगामी लोकसभा निवडणुका स्वतंत्र लढणार, प्रकाश आंबेडकर यांची घोषणा. वंचितकडून 8 उमेदवारांची यादी जाहीर.